मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे जे झाड दिसत आहे हिला शतावरी <clears throat> किंवा अनंतमूळ म्हणतात आणि ही बाळंतीण बाईला दूध. मित्र हो, नमस्ते. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी आपणास शतावरी या वनस्पतीबद्दल माहिती देत आहोत. शतावरी ही वनस्पती बहुवर्षीय कंदवर्गीय आहे आणि याची लागवड सहजासहजी होऊ शकते. याच्या मुळास हजारो मुळ्या असतात करंगाईसारख्या, म्हणून या शतावरी म्हणतात. ही वनस्पती शुभकारक आहे करता अंगणात लावतात. त्याचप्रमाणे याच्या जे मुळाचा उपयोग आहे तो गर्भास्त्रीला गर्भारपणात जर दिला तर जन्माला येणारे बाळास दूध कमी पडत नाही. तसेच सर्वसाधारण सर्वांना आबालवृद्धांना सुद्धा ही शतावरी कल्प नावाची वनस्पतीचं तयार औषध बाजारात मिळते. ते जर सेवन केल्यास आबालवृद्धांना भूक लागते, नवीन रक्त तयार होतो आणि उत्साह वाढतो. त्याचप्रमाणे स्त्रियांनासुद्धा वर सांगितल्याप्रमाणे की जन्माला येणाऱ्या बाळास हे शतावरी कल्प जर दिला तर त्या त्या आईस दूध भरपूर वाढते, त्याच्या आईला जर दिलास तर. त्याचप्रमाणे शतावरीचे चूर्णाचा काळा करून घेतल्यास मुतखडा विरघळतो. तसेच याच्या मुळ्याच्या तेलापासून लखवा, सांधेदुखी आणि शरीराचा आकडावा याच्या मालिशने दूर होतो. अशा या बहुमूल्य शतावरीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.